तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळी गवत कापायला गेलो. शेवटच्या दोनच पेंढ्या होत्या आणि बघा लागला हाताला विळा लागला. चमडा आणि नख अर्ध निघूनच आलं त्यातनं. मग तिथनं बाजारात आलो. मग रविवार होता आज म्हटल्यावर मग जरा बकरी पण बघूया म्हटलं. आज लईच बाजार भरला. हे मित्र पण आलं होतं वैरागडीचं gotya. तिथं मग त्याच्याजवळ थांबलो. बकरी चांगल्या आणि ते टॉपची. इथं भाजीपाला मिळत आहे आपल्या आकाश भाऊकडं. आणि तिथनं मग जरा आंबं पण घेऊया म्हटलं.
आंबट असले तर का?
आणि खाऊ मग.
घे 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 तू.
हा.
आंबट लागला तर अकाउंटमध्ये परत
अकाउंटमध्ये पैसे.
जमाना.
पैसे फ्री येणार बघा. तिथं जरा मजा केली आणि आलो घराकडं. तिथनं पानं घेतलं आपलं आणि आपल्याला तरवाला जरा पाणी सोडायचं होतं. मग चंदोदा पण भेटलं तिथं. आणि आपलं आता हे रोप उसपायला चालू आहे बघा, कारण आपण जे पेरलेलं ते उगून नीट आ- यायलाच नाही भात. मग त्याच्यामुळं सगळं उसपून डबल ताप लागला आपल्याला. आणि इथं तरवाला पाणी सोडून घेतलं. तर उद्या रोप करणार आहे. तिथनं मग जरा पेरू पण खाऊन घ्या म्हटलं, आपल्या झाडाला लागल्यात. दड्डेलाच पण जायचं होतं. योग्याला घेतलं गाडीवर आणि चला म्हटलं दड्डेला जाऊया, कारण आपल्याला औषध आणायचं होतं. सोयाबीनमध्ये रान झालं आहे. इथं कन्नड काय आपल्याला वाचायला येत नाही, त्यामुळे काय नाव माहीत नाही दुकानचं. इथं आलो, मग औषध घेतलं सोयाबीनच्या रानावरचं. सोयाबीनमध्ये रान जरा जास्त झाले. त्यानंतर नकऱ्या अवश्य आपली जोडणा घेतली आणि आपल्याला जायचं होतं, जरा गुट्टा मारायचा होता, कारण जरासं उब्बर बाजूला चिखल सोडायचा होता, कारण तिथं पाणी साठून आले रुतणार नाही लावताना. त्यामुळे आबान मग असं गुट्टा मारून घेतला. सुरुवात केली कामाला आणि पावसानं आपली हजेरी लावलीच. असं गुट्टा बिट्टा मारून घेतला आणि आपण आपलं काम आवरून घराकडे आलो निवांत.